राजेंद्र गावित यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. गावितांचा उपयोग महाराष्ट्रात अधिक, उपमुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी आता भाजपात प्रवेश केलेला आहे आणि त्यांचं योगदान, त्यांची गरज महाराष्ट्रात जास्त असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
फडणवीस साहेबांवरती माझा विश्वास आहे, कारण त्यांनी दिलेला शब्द जो आहे ते त्या ठिकाणी ते अंतिम पाळतात. आणि त्यांनी सांगितले की गावित साहेब, आपण राज्यामध्ये या ठिकाणी आपण राहिलं पाहिजे आणि त्यानुसार या ठिकाणी मी तो निर्णय घेतलेला आहे. आणि आज मी खरं म्हणजे घर वापसी काय म्हणतो आपण, स्वगृही या ठिकाणी मी आलेलो आहे.
नवीन परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा आम्हाला भारतीय जनता पक्षात घ्यायचं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती दिली, कारण जुना इतिहास त्यांना माहिती होता की त्या काळात आम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलं होतं आणि म्हणून आज डॉक्टर गावितांचा पुनर्प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. माननीय अध्यक्षांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.